मस्त काढली हो बाई रांगोळी ते आता, भल्ली मस्त काढले. आता जराशी भरभर आवर, आपल्या घरी बाया हळदी कुंकाले येते, लवकर लवकर कर मा. अधिक बाई येईन तर मग गडबड होईल आपल्याला, अधिक अंदरचे काम झालं पाहिजे. हो आई, आता झालीच आमची रांगोळी काढून, बस झालंच माया. तू ते अंदरचं काहीतरी करतो म्हणे ना, बाया गिया पाहत असते म्हणे, भलं मस्त दिसते म्हणे, ते करून घे ना. ते आई लवकरच करतो, हेच तर नाही किती लवकर काढली रांगोळी, ते तर बातच करतो, टेन्शन नको घेऊ तू. चल मग ये लवकर घरात. हा, तू आता रांगोळीच काढून राहिली काय? बाया तर आले हो, घे ना लवकर लवकर आटप ना. भली मस्त काढली होती आता रांगोळी. मी पहिले घरातलं केलं आणि मग इकडलं केलं, जराशी तिकडली फिनिशिंग मारून घेतली, मग डबल इकडे आली. म्हणून येत नाही कैला घरी आहे, काहीतरी करायला पाहिजे हो बाई त्या, नाही तुला समोर जाशील. भले मस्त रांगोळ्या मांगोळ्या सगळे ते तुला करता, मेहंद्या गिंद्या, भली कलाकार पोरगी आहे काकूची. कोणाला करा करा आहे हो बाई पोरगी.
नाही काहीतरी करायला पाहिजे, नाव मोठं होते मग हिची.
चला तुम्ही घरात, मी येतो काय. चला, हळदी कुंकाचा कार्यक्रम लागला मग. माय हे केलं का शांताबाईच्या पोरीनं? लयच कलाकार आहे हो माय पोरगी तर. माय गहू टाकले, बोरं गिरं, पाय बरं डोकसच पाहिजे ना माय, काही आले किती सुंदर केलं होती ना. तुला बाई एवढे आयडिया कुठून येते हो माय? पोतही ठेवली लगे, कुंकूही ठेवलं, कानातले ठेवले, पाय बरं डोकसही लागते ना हे आले. जमलं ना काकू म्या केलेलं? काकू ते का नाही मी करायला बसते का मला आपोआपच करता येते काय, मला आयडियाच येते. सगळं शिकवलं तुले, आम्हाला तर काहीच नाही ना, आम्ही अशाच राहिल्या ढोमर डोंड्या. या जगाच्या मानानं आम्ही लय मागं राहिलो माय. भली पोरगी हुशार आहे हो बाई, शांताबाईच्या पोरगी मस्त जन्मली पोरगी पण तू. हो, मी पतंगीची रांगोळी काढली होती, हे पाहून घ्या ना तुम्ही. अन भली मस्त काढली. चला मग घरात पाहिले. किती रांगोळ आहे बाई पोरीले, दोन दोन रांगोळ्या काढल्या, आपल्या एकच जीवावर येते. हो ना माय, हेच तर करायला किती वेळ लागला असं इले.
किती वेळ लागला हो तुला हे करायला सगळं?
काही नाही काकू, मला एक तास लागला सगळं करायला. मला तर दिवस लागला असता. अरे जिंके, किती मस्त रांगोळी काढली होत्या. किती तुला आठवते तिच्यावरती गुळ ठेवणं, हे ते डोकसंच आहे हो तुले, लय डोकसं दिलं देवानं. हो ना माय, किती मस्त रांगोळी काढली. माझ्या घरची काढून देते हो, माझ्या घरची हळदी कुंकाच्या दिवशी. हो काकू देईन, फक्त मला आवाज दे जा 2 तास अगोदर.
काय घरी देजो काढून माझ्या घरच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
म्हणलं माय आज चिटकीचं कौतुक सुरू आहे माय. भल्ली हुशार आहे, भल्ली हुशार आहे करत. मग आणि बाया आल्या, त्याही म्हणे मस्त काढलं, मस्त केलं, किती हुशार आहे माय. चिट झालं असं ना चिटकीचं कौतुक. चला ये ना बसाले, हळदी कुंकाले ये ना. हायच ना माय, तुमची पोरगी कौतुक करा जोगती, ज्याचं कौतुक करा त्याचंच करन ना आम्ही. हा हायच ना पोरगी कौतुक करा जोगती. घ्या मग हळदी कुंकू वाना घेणं घ्या. या बाई हो बसा. आम्ही का नाही आहे का शांताबाई, येतो बसतो ना आम्ही. बसा ना बाप्पा. मग तुम्ही काही वेळानं म्हणा बसही म्हटलं नाही शांताबाईनं, असं होईल ना ते. फॉर्मॅलिटी मध्ये हे करू राहिला.
आता करावंच लागेल बापा. आता तुम्ही माझ्या हळदी कुंकाला आलेल्या पाहुणी ना होय ना. जावं चिंके, हळदी कुंकाचं आण आणि आपलं तिळगुळ घेऊन ये ना, नाही घेऊन ये जराशे. हे बाई, हळदी कुंकाचं आणलं मी, हळदी कुंकाचं ला काकवाले हळदा. तिळगुळची वाटी आहे, घे. चिंके वाना ना लावलं माय हळदी कुंकू, झालं माय हळदी कुंकू लावून. तू आई मी तू बोल बाईसोबत. बाई, आम्ही लय लेट झालो, आम्ही तुमच्या घरी आले, लय लेट झाला आहे ना, बाया येऊन गेल्या असन. रस्ते करायला किती वेळ लावते हो बाया? येईना साड्या गिड्या घातल्या तुम्ही, आम्हाला ड्रेसच घातला म्हणा. मला घाई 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 यायले यायले वेळ लागला ना, यायला साड्या गिड्या घातल्या तर. तिची बाई, म्या हे घेतले होते ना का आमचे आपले देवाचे पाट, ते बिचारे हेच झाले, संपले. आता मला शेवटी साबणा बोलावं लागले तुम्हाला द्यायले. पहिले पहिले आले त्या बाया, त्याले वाटण्यात गेले. ले बाई, कटर वानाचं घे, दे बाईले वाण. चांगले उखाणे सांगा बा तुम्ही पहिले ना. आजचाच दिवस असते ना उखाणे सांगायचा, सांगतो ना आम्ही उखाणे. विचारा तर खरी तुम्ही. कशाले नाव त्या नवऱ्याचं वाण घेऊन. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, चिमणरावांचे नाव घेताना आनंदी मला वाटावे वाटले. मस्त सांगितलं होतं आता. आता तू घेऊ ना, सांग. तळ हातावर मेहंदी रचली, त्यावर तेलही शिंपडले, शिडीरावांचे मन मी केव्हाचे जिंकले. हा, मस्त घेतलं होतं आता ना. प्रेमाचे कच्चे धागे खेचते मागे पुढे, पुढे रावांचे नाव घेते, साथीसाठी माहेर सोडावे लागे. मॉडर्न सांगितलं होते आता. हो ना, मी मॉडर्न वालेच पाठ करून घेतले आहे. जर तूच राहिली हो, घेऊ त्या नवऱ्याचं नाव.
काही येत नाही, मी काही सांगत नाही. जाऊ दे, देऊन द्या मला तसंच.
एखादीला नाही येत तर सांगा, देऊन दे, घेऊन घे. छान छान बांगड्या, छुम छुम पैजण, तिळेरावांचे नाव घेते ऐका सारे जण. आता शांताबाईनं तर पाठ करून घ्या तुम्ही. नवीन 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 पेक्षा जुने चांगलं राहते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.